नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम spardha pariksha rajyashatra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस ची जी उद्दिष्टे आहेत ती उद्दिष्टे घेणार आहोत. हा भाग एक आहे. उर्वरित उद्दिष्टे ही दुसऱ्या भागामध्ये घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलवर तुम्हाला कनेक्ट राहणं अत्यंत गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण असं पाहतो की राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस ची चर्चा सर्वत्र सुरू आहे. हे धोरण लागू होत असताना हे धोरण सर्वापर्यंत जावे, सर्वांना याची माहिती व्हावी, त्यातले त्यात सर्व विद्यार्थ्यांना याबाबतची जाणीव असावी. आपण या धोरणामध्ये कोणत्या गोष्टी शिकणार आहोत, कोणत्या गोष्टींच्या बाबत आपण त्यांना सामोरे जावणार आहोत आणि पुढे जाण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या गोष्टी आवश्यक आहेत. शैक्षणिक धोरणाचे जे बदल असतात ते बदल आपण कशा पद्धतीनं स्वीकारतो, त्याचबरोबर ते स्वीकारून आपल्याला भविष्यामध्ये या धोरणाचा कशा पद्धतीचा फायदा होईल हे पाहणं आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांचं कर्तव्य असतं. हे कर्तव्य पार पाडत असताना प्रत्येक विद्यार्थ्याची एक जबाबदारी राहते आणि ती म्हणजे या धोरणाचे जे काही मुख्य उद्दिष्टे आहेत ती स्वतः समजून घेणे आणि प्रत्येक आपल्या मित्राला ती समजावून सांगणे, त्याबाबतचा उद्देश जो आहे तो समाजापर्यंत घेऊन जाणे. मग आपण अशा सर्व गोष्टींना ज्यावेळेस सामोरं जातो त्यावेळेला या धोरणाची उद्दिष्टे कोणती आहेत आणि ती कोणत्या पद्धतीनं आपल्याला अंगीकार करता येतील, त्याचबरोबर त्यांच्यामधून बोध कसा घेता येईल हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. त्यासाठीच आपण या सर्व गोष्टी आपल्या या चॅनलवर सुरुवातीपासूनच देत आलेलो आहोत. परंतु आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हे विशेष करून राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची जी उद्दिष्टे आहेत ती उद्दिष्टे देण्याचा प्रयत्न केलेला आहे. निश्चित या सर्व उद्दिष्टांच्या माध्यमातून आपलं जे काही संक्रमण अवस्थेचं शिक्षण आहे ते कशा पद्धतीनं पुढे जाईल हे तुमच्या लक्षात येईल. त्याचबरोबर नवीन धोरणामध्ये ज्या ज्या गोष्टी आपल्याला अवगत करून घ्यायच्यात किंवा ज्या गोष्टी आपल्याला चांगल्या पद्धतीनं समजून घेऊन पुढे जाता येईल अशा गोष्टी करावयाच्यात त्या कोणकोणत्या आहेत ते आपल्याला या संपूर्ण उद्दिष्टांच्या माध्यमातून पाहायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा संपूर्ण विद्यार्थ्यासाठी कार्यक्रम आहे हे लक्षात घ्या. म्हणून आपल्या या शैक्षणिक चॅनलवर अशाच पद्धतीच्या सर्व गोष्टी आपण देत असतो ज्या की तुम्हाला मागील सर्व व्हिडिओच्या माध्यमातून पाहावयास उपलब्ध असतात. त्यासाठी या चॅनलवर तुम्हाला कनेक्ट राहत असतानाच हे चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, आलेलं बेल आयकॉन प्रेस करून घ्यायचं आहे. सर्व विद्यार्थ्यापर्यंत हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस ची उद्दिष्टे तुम्हाला घेऊन जायची आहेत आणि कॉमेंट्सच्या माध्यमातून तुम्हाला जे जे काही मत वाटतात ते सुद्धा नोंदवायचे आहेत हे लक्षात असू द्या.
त्यासाठीच तुम्हाला हा संपूर्ण भाग आपण वेगवेगळ्या भागांच्या माध्यमातून देत आहोत. त्यापैकी हा पहिला भाग आहे हे लक्षात घ्या. आणि या पहिल्या भागामध्ये जी उद्दिष्टे आपण दिलेली आहेत ती एकूण सात दिलेली आहेत. या सात उद्दिष्टांची चर्चा केल्यानंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण उर्वरित उद्दिष्टे पाहणार आहोत, जे की तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. त्यातली त्यात जे दहावीला विद्यार्थी शिकतात, जे बारावीला विद्यार्थी शिकत आहेत त्यांच्यासाठी तर फार उपयोगी आहेत. म्हणजेच आपल्याला पुढे जाण्यासाठी आपण शैक्षणिक धोरणामध्ये मागे राहू नये किंवा ते समजून येण्यामध्ये मागे राहू नये हा या मागचा मुख्य उद्देश आहे. तो उद्देश आपण या ठिकाणी पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहोत हे लक्षात पाहिजे तुम्हाला. म्हणजेच शैक्षणिक धोरणाची जी प्रमुख वैशिष्ट्ये आहेत, जी आता येत्या कालखंडामध्ये आपल्याला लागू होणार आहेत, त्यांच्या माध्यमातून आपल्याला कशा पद्धतीनं जावं लागणार आहे हे वेगवेगळ्या पातळीवर आपल्याला त्याची माहिती तर मिळणारच आहे. परंतु एकंदरीत या संपूर्ण धोरणाचा जो काही सारांश आहे तो धोरणाचा सारांश आपण या ठिकाणी देण्याचा प्रयत्न या उद्दिष्टांच्या माध्यमातून केलेला आहे. त्यामध्ये पहिले जे काही या राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस चे जे उद्दिष्ट आहे ते पहिलं उद्दिष्ट पहा. नंबर एक आहे चारित्र्य संपन्न नागरिक घडविणे, शिक्षणाप्रती जागृत विद्यार्थी घडवणे. म्हणजेच या शैक्षणिक धोरणाचं प्रमुख जे काही उद्दिष्ट आहे की संपूर्णतः जो नागरिक आहे तो चारित्र्य संपन्न बनावा हे मुख्य उद्दिष्ट ठेवण्यात आलेले आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यासाठी म्हणजेच नागरिक आणि विद्यार्थी त्या शिक्षणाप्रती जागृत विद्यार्थी म्हणजेच संपूर्ण विद्यार्थ्यांना आपल्या मनामध्ये या धोरणाबद्दल किती जागरूकता आहे हे जरी माहीत नसलं तरीही आत्ता तुम्हाला ही जागृती करून घ्यायची. म्हणजेच शिक्षणाबद्दलची जागृती म्हणजे आपल्याला या दोनही गोष्टी या ठिकाणी लक्षात घ्यायच्यात की या धोरणामध्ये या गोष्टीवर भर दिलेला आहे. हे पहिले उद्दिष्ट. म्हणजे पहिलं उद्दिष्ट काय तर चांगला नागरिक घडवणे आणि विद्यार्थ्यांना जागृत करणे किंवा जागृत विद्यार्थी असावा असा हा मुख्य उद्देश या धोरणाचा पहिला ठेवण्यात आलेला आहे. नंबर दुसरा जो काही भाग आहे किंवा दुसरं उद्दिष्ट आहे, शिक्षण एकांगी न होता ते बहुआयामी व्हावे. म्हणजेच काय की शिक्षण हे एकांगी होता कामा नये. आपण असं पाहतो शिक्षणाच्या माध्यमातून बऱ्याच वेळा ज्या काही घोकंपट्टी असतील किंवा काही गोष्टी असतील या माध्यमातून विद्यार्थ्यांना त्याच त्या त्याच त्या गोष्टी शिकवण्याचा प्रयत्न केला जातो मात्र या नवीन शैक्षणिक धोरणाचा म्हणजेच राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस ह्याचा जो काही मुख्य उद्देश आहे, जे उद्दिष्ट आहे ते काय आहे, तर विद्यार्थ्यांना म्हणजेच कुठलाही विद्यार्थी हा एकांगी न होता तो बह बहुआयामी व्हावा, म्हणजे त्याला संपूर्ण जगाची जे काही दारे आहेत ते त्याला या शिक्षणाच्या माध्यमातून उघडे आणि त्या माध्यमातून त्याला पाहता यावे, अशा पद्धतीचा धोरणाचा मुख्य उद्देश किंवा उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे. हे दुसरं उद्दिष्ट. तिसरा जो काही भाग आहे, शिक्षणात विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. आपण असं म्हणतो की शिक्षणाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासच्या माध्यम सर्वांगीण विकासाचा जो आधार आहे किंवा ज्या ज्या गोष्टी आहेत त्या मिळाव्यात, परंतु बऱ्याच वेळेस आपण असं पाहतो की विद्यार्थी हे एकांगी होण्याची शक्यता जास्त असते. अशा वेळेला या शैक्षणिक धोरणाचा जो मुख्य उद्देश ठेवण्यात आलेला आहे तो सर्वांगीण विकासाचा आहे, की सर्व पातळीवर, कोणत्याही पातळीवर विद्यार्थी हा कुठल्याही पातळीवर तो स्वतःला सिद्ध करण्यासाठी तयार व्हावा, हे एक उद्दिष्ट या शैक्षणिक धोरणाचं ठेवण्यात आलेलं आहे, हे लक्षात घ्या. चौथं जे काही उद्दिष्ट आहे ते म्हणजे शिक्षणाची घसरलेली गुणवत्ता वाढवली पाहिजे. की बऱ्याच वेळेस आपण असं पाहतो शिक्षणाच्या अंतर्गत जी काही गुणवत्ता आहे त्या गुणवत्तेच्या माध्यमातून जागतिक पातळीवर ज्या वेळेस आपले विद्यार्थी आपली गुणवत्ता सिद्ध करण्यासाठी जात असतात त्यावेळेला ते कुठेतरी कमी पडत आहे. मग भारतीय शिक्षण व्यवस्थेमध्ये अशा सर्व गोष्टी नाहीत का, तर त्या आहेत. तेच किंवा तोच उद्देश मुख्य घेऊन या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये विद्यार्थ्याप्रती म्हणजेच विद्यार्थ्यांना त्याची जी काही गुणवत्ता आहे ती गुणवत्ता वाढवण्याची जास्तीत जास्त संधी देण्याचा प्रयत्न या माध्यमातून, या शैक्षणिक धोरणाच्या माध्यमातून होणार आहे. म्हणूनच त्याच्यासाठी असंही टायटल आपण हे केलं की घसरलेली गुणवत्ता वाढविली पाहिजे. म्हणजे जगाच्या पातळीवर, संशोधनाच्या पातळीवर आपले विद्यार्थी कशा पद्धतीनं उभे राहतील, आपल्या ज्ञानाचा प्रचार करतील आणि त्या माध्यमातून आपल्या देशाचं भवितव्य सुद्धा उज्ज्वल करतील, याबाबतचं उद्दिष्ट या राष्ट्रीय शैक्षणिक धोरण वीस मध्ये ठेवण्यात आलेलं आहे, हे लक्षात पाहिजे. जे की विद्यार्थ्यांना म्हणजेच दहावी, अकरावी आणि बारावी शिक्षण शिकत असणाऱ्या विद्यार्थ्यांना, त्याचबरोबर पदवी पातळीवर शिकत असणाऱ्या विद्यार्थ्यांना म्हणजेच थर्ड इयरचे विद्यार्थी असो किंवा अंतिम वर्षाचे जे काही विद्यार्थी असतात त्यांच्यासाठी हे नवनवीन दालने कशा पद्धतीची सुरू होणार आहेत किंवा त्याचा बोध कशा पद्धतीचा करून घेणार येणार आहे हेही आपण शिकून घेणं अपेक्षित आहे. हे माहीत असणं आपल्याला आवश्यक आहे.
त्यासाठीच नवीन शैक्षणिक धोरणाची जी उद्दिष्टे आहेत ती उद्दिष्टे आपण या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा भाग एक आहे हे लक्षात घ्या. नंबर पाच आहे, शिक्षण चार भिंतीच्या आतून बाहेर पडले पाहिजे. की आज जे काही असं म्हटलं जातं, शिक्षण हे चार भिंतीच्या आत दडलं चाललेलं आहे, दाबल्या चाललेलं आहे, गेलेलं आहे. मात्र या शिक्षणाला चार भिंतीच्या बाहेर काढण्याचं काम नवीन शैक्षणिक धोरणाच्या माध्यमातून केलं जाणार आहे. म्हणजेच विद्यार्थ्यांना हे पुस्तकी ज्ञानाबरोबरच जे प्रॅक्टिकल ज्ञान आहे, जे व्यावहारिक ज्ञान आहे, ते व्यावहारिक ज्ञान देण्याचं काम या येत्या शैक्षणिक धोरणामध्ये होणार आहे, जे की सर्व विद्यार्थ्यांना माहीत असणं अपेक्षित आहे. त्यासाठीच हा एक भाग आहे हे लक्षात पाहिजे. म्हणजेच ही जी काही जनजागृती आहे या जनजागृतीच्या माध्यमातून विद्यार्थ्यापर्यंत अशा सर्व गोष्टी जावा की जेणेकरून या शैक्षणिक धोरणाचं उद्दिष्ट सर्व विद्यार्थ्याला समजून येईल. असंही नाही की एका विद्यार्थ्याला समजलं आणि दुसऱ्याला नाही समजलं पाहिजे, तर एक विद्यार्थी किंवा कोणीही ग्रुप असो, ज्या ज्या विद्यार्थ्यांना हे शैक्षणिक धोरण समजून येईल त्यांनी आपल्या मित्रांना, आपल्या समाजामध्ये या शैक्षणिक धोरणाची ही उद्दिष्टे घेऊन जायची आहे. आपल्याला राष्ट्रीय सहभागामध्ये सहभाग मिळण्याची ही अतिशय मोठी संधी उपलब्ध झालेली आहे, ज्याचे साक्षीदार तुमची पिढी, आमची पिढी, जी की शिक्षणाच्या माध्यमातून या सर्व गोष्टी पुढून जाण्याची होणार आहे किंवा या संपूर्ण गोष्टीचा विचार करण्यासाठी आपल्या सर्वांना या सर्व गोष्टीमधून जाणे अपेक्षित आहे. त्यासाठी या शैक्षणिक धोरणाचा प्रचार करणे हे सुद्धा अभिप्रेत आहे. त्यानंतरचं जे काही उद्दिष्ट आहे ते नंबर सहा, शिक्षण हे पुस्तकातून बाहेर पडून प्रायोगिक झाले पाहिजे. की जसं पहिल्या उद्दिष्टामध्ये चार भिंतीच्या आतून बाहेर पडले पाहिजे, तसंच त्यानंतरचं उद्दिष्ट त्याच्यावरच आधारित आहे, हे पुस्तकातून बाहेर पडून, म्हणजे जे पुस्तक आहे, आपण असं पाहतो की एखादं पुस्तकच्या पुस्तक काही विद्यार्थी पाठ करतात, परंतु त्यांना उत्तर लिहित असताना किंवा त्याच्यातलं ज्ञान मिळत असताना ते कुठेतरी कमी पडतात. मग अशा वेळेला आपल्याला जे फ्रस्ट्रेशन निर्माण होतं असं होता कामा नये. त्यासाठी पुस्तकाचं ज्ञान आणि प्राय प्रायोगिक तत्वाचं जे काही ज्ञान आहे ह्याच्यावर आधारित हे नवीन education पॉलिसीमधील धोरण असणार आहे. विद्यार्थ्यासाठी ते अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे.
जोपर्यंत आपल्याला प्रॅक्टिकल माहीत होत नाही, जोपर्यंत आपल्याला व्यवहार कळत नाही, तोपर्यंत आपण असं पाहतो आपण चांगला नागरिक सुद्धा होत नाही. म्हणजेच पहिलं जे काही उद्दिष्ट आहे त्या उद्दिष्टाच्या आधारेच या सर्व गोष्टी आहेत हे लक्षात पाहिजे. म्हणजे चांगला नागरिक होण्यासाठी प्रायोगिक तत्वाचं ज्ञान सुद्धा त्या व्यक्तीला पाहिजे आणि ते काम हे शैक्षणिक धोरण करणार आहे. म्हणून आपण या सर्व गोष्टी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहोत, हे लक्षात पाहिजे. नंतर नेक्स्टचा जो काही मुद्दा आहे तो आहे सात, ज्ञान हे गुण किंवा मार्क्स मधून बाहेर पडून कौशल्यावर आधारित झाले पाहिजे. आज जे काही ज्ञानाचा संग्रह आहे की जे ज्ञान आहे ते गुण किंवा मार्क्सशी निगडीत आहे की एखाद्या विद्यार्थ्याला किती गुण पडतात, एखाद्या विद्यार्थ्याला किती मार्क्स पडले, त्याचा मेरिट रोल काय आहे, हे जसं तपासलं जातं, या तपासण्याच्या माध्यमातून हे शिक्षण बाहेर पडून कौशल्यावर आधारित की जसं तुम्हाला मागे सुद्धा आपण या सर्व गोष्टी वेगवेगळ्या पद्धतीने सांगतो झाले पाहिजे, म्हणजेच कौशल्यावर आधारित शिक्षण झाले पाहिजे, असं एक उद्दिष्ट या शैक्षणिक धोरणाचं ठेवण्यात आलेलं आहे, हे लक्षात पाहिजे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस हे जे जे काही उद्दिष्टे आहेत या उद्दिष्टापैकी आपण या ठिकाणी हे काही उद्दिष्टे घेतलेली आहेत. उर्वरित जे काही उद्दिष्टे आहेत ते उद्दिष्टे पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण घेणार आहोत. म्हणजेच तुम्हाला हे लक्षात पाहिजे की आज शिक्षणाबद्दलची जी काही आपली धारणा आहे ही धारणा कशा पद्धतीची समृद्ध करायची याबाबतचा सर्व जो काही ताळमेळ आहे तो ताळमेळ या शैक्षणिक धोरणाच्या उद्दिष्टामध्ये आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेवटचं जे काही उद्दिष्ट आहे की हे गुण आणि मार्क्सच्या माध्यमातून जसं कौशल्यावर आधारित शिक्षणापर्यंत जाऊन आपल्याला जे काही पोहोचायचं आहे त्यासाठीच आपण एक पुस्तक सुद्धा विकसित केलेलं आहे, हे लक्षात घ्या. स्किल्स फॉर कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन असं त्या पुस्तकाचं नाव आहे. हे लक्षात घ्या की कौशल्य कोणत्याही एखाद्या गोष्टीकडे जाण्यासाठी किंवा कोणतंही कौशल्य हस्तगत करण्यासाठी त्यासाठी आवश्यक असणारं ज्ञान आपण जोपर्यंत घेत नाही तोपर्यंत ते कौशल्य सुद्धा मिळत नाही. अशा पद्धतीचंच हे कौशल्यावर आधारित नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीस याच्या उद्दिष्टामध्ये एक उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे, जे की चांगला नागरिक आणि एक चांगला विद्यार्थी घडवण्यासाठी अभिप्रेत असणाऱ्या सर्व गोष्टी आपल्यापर्यंत घेऊन येणार आहे.
म्हणूनच या धोरणाचा प्रचार व्हावा, या धोरण धोरणाबद्दलची जी काही संदिग्धता आहे ती दूर व्हावी, ह्याच्यासाठी आपण सर्वांनी मिळून हे प्रयत्न करणं गरजेचं असतं. म्हणजेच नवीन येणारी जी काही गोष्ट आहे ती जर आपण अशा पद्धतीनं स्वीकारली आणि त्या माध्यमातून आपलं प्रबोधन करून जर घेतलं तर निश्चित या सर्व बाबींचा फायदा आपल्या राष्ट्राला होतो. राष्ट्राप्रती आपल्याला जे समर्पण द्यायचं असतंय ते समर्पणामध्ये या सर्व गोष्टी परिवर्तित होतात आणि एक चांगला नागरिक होण्यासाठी जे गुण आवश्यक असतात ते गुण देण्याचा प्रयत्न या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये होणार आहे. विद्यार्थ्यांना पुस्तकाच्या बाहेर जाऊन या प्रायोगिक जगामध्ये काय चालतंय इथपर्यंत नेण्याची तरतूद या धोरणामध्ये करण्यात आलेली आहे. त्यासाठीच या शैक्षणिक धोरणाचे उद्दिष्ट आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यायचे, जे की अर्धे जे काही उद्दिष्टे आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेतलेले आहेत. उर्वरित जे काही उद्दिष्टे आहेत ते नेक्स्टच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत, हे आपल्याला लक्षात पाहिजे. त्यासाठीच या चॅनलवर कनेक्ट राहा, कारण हे चॅनल शैक्षणिक चॅनल असल्यामुळे अशा सर्व गोष्टींचा उहापोह आपण यावर करत असतो. मागे सुद्धा एक व्हिडिओ आपण शैक्षणिक धोरणाच्या संदर्भात टाकलेला होता, त्याच पद्धतीनं हा सुद्धा भाग तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दिलेला आहे, जो की तुम्हाला समजून आलेला असेल. समजून आलेला असेल तर सर्व विद्यार्थीपर्यंत हे संपूर्ण माहिती घेऊन जा, नसेल तर हाच व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा. आपल्या मेथडप्रमाणे आपण बोर्ड रायटिंगची जी मेथड वापरतो त्याप्रमाणे आपण या ठिकाणी सर्व हे मुद्दे दिलेले आहेत, जे की राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस ची ही उद्दिष्टे आहेत. हा भाग अर्धा आहे आणि अशा पद्धतीचा एक जर स्क्रीनशॉट तुम्ही घेतला तर ही उद्दिष्टे तुमच्याकडे कायम स्वरूपामध्ये राहू शकतात, ज्याचा प्रचार तुम्हाला करावायचा आहे. म्हणजेच आपण शिक्षण घेत असताना या नवीन शैक्षणिक धोरणाचं स्वागत करत असताना आपल्याला याही गोष्टी माहीत पाहिजे. यासाठीच हा संपूर्ण आजच्या व्हिडिओचा प्रयत्न आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढी माहिती पुरे आहे. धन्यवाद.